तीस डिसेंबर रोजी अमळनेर तालुक्यातील दहिवद येथे Kimeya Agro Solutions तर्फे पपई शेतीविषयी मार्गदर्शन शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. ह्या कार्यक्रमात चारशेहून अधिक प्रगतिशील शेतकऱ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमादरम्यान Kimeya Agro Solutionsचे marketing V P Shri Dinesh Patil sir यांच्या हस्ते महाराष्ट्रात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आधारित Kimeya प्रोडक्ट्सचे शानदार लॉन्चिंग करण्यात आले. त्यांनी शेतकऱ्यांना मातीची सुपीकता वाढवणे आणि वैज्ञानिक पद्धतीने उत्पादन घेण्याबाबत मौल्यवान मार्गदर्शन केले. विशेष अतिथी म्हणून नेचर रूट्सचे सीईओ श्री मिलिंद पाटीदार सर उपस्थित होते. रोगमुक्त व उच्च गुणवत्तेच्या रोपांची निर्मिती आणि आधुनिक कृषी तंत्रज्ञान यामध्ये त्यांचा अनुभव शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरला. या प्रसंगी शेतीमध्ये उल्लेखनीय योगदान देणाऱ्या महिला शेतकऱ्यांचा Kimeya परिवारतर्फे विशेष सन्मान करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन Kimeya Agro Solutionsच्या डिरेक्टर श्रीमती संगीता पाटील यांनी केले.
हे साधी भोळी माणसं र, आपलीच माती हाय, गोदामाय गंगा परी गोड तिचं पाणी हाय. अर साधी भोळी माणसं र, आपलीच माय.
खेती का मंत्र, Kimeya कृषी तंत्र.